नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. परमेश्वराने आपल्याला आवाज हे एक वरदान दिलं. आपला आवाज म्हणजे तर तो आवाज जपणं हे आपल्या हाती आहे. आता या आवाजाची निर्मिती कशी होते ते आपण बघूया. आपण जर समजा आपली जीभ तोंडातून बाहेर काढली, म्हणजे आ करून आपण जर समजा जीभ बाहेर काढली तर हे जिभेचं टोक आहे आणि हे जिभेचं मूळ आहे. जिभेच्या मुळाशी इथे श्वासनलिका असते आणि का ते श्वासनलिकेचा हा भाग, वरचा भाग आणि जिभेचं मूळ ह्याच्यामध्ये दोन पट्ट्या असतात. त्या पट्ट्या अशा हलतात, अशा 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 हलतात. का त्या पट्ट्या अशा झाल्या अशा की आतून हवा आत जाते आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा, आणि नंतर मग आतमध्ये भरलेली हवा, छातीमध्ये भरलेली हवा आपल्या का हा उच्छ्वासामार्फत इकडनं परत बाहेर पडते. म्हणजे या पट्ट्या अशा असतात, उघड्या असतात जेव्हा आपण श्वास घेतो आणि सोडतो तेव्हा. परंतु आपण जेव्हा बोलतो त्यावेळी काय होतं बघा, त्यावेळी आपण आधी श्वास घेतो म्हणजे त्या पट्ट्या अशा असतात, परंतु त्यानंतर आतमध्ये छातीमध्ये हवा भरल्यानंतर ह्या ज्या दोन पट्ट्या या अशा एकमेकाच्या अगदी जवळ येतात, जेणेकरून का त्या दोन पट्ट्यामध्ये अगदी लहानशी एक फट निर्माण होते आणि मग का त्या फटीतनं छातीत भरलेली हवा टप्प्याटप्प्याने बाहेर पडते. त्यामुळे हे जे कॉर्ड्स आहेत हे कॉर्ड हलतात, व्हायब्रेट व्हायला लागतात, स्वरपट्ट्या कंपन पावतात आणि मग त्या कंपनाने आपल्या आवाजाची निर्मिती होते, तोच आपला कंठ. आणि मग तो आवाज इकडनं आला की त्याने काय होतं की हा की त्याच्यानंतर आपल्या तोंडामध्ये हवा असते, तोंडामध्ये पोकळे का नाकात सायनसच्या ज्या पोकळ्या आहेत, त्यामुळे का त्या आवाजाला एक प्रकारचं कंपन जास्त होतं, त्यामुळे भारदस्तपणा येतो आणि तो का भारदस्तपणा झाल्यामुळे नंतर मग आपला आवाज का समोरच्या व्यक्तीपर्यंत व्यवस्थितपणे जातो का पोचला जातो. कळलं का? तर काय असतं, जर समजा आपण एखादं रिकामं भांडं घेतलं आणि आपण ते वाजवलं तर ते कसं वाजणार, आणि आपण त्या भांड्यामध्ये जर समजा पाणी भरलं आणि मग ते वाजवलं का मग कसं वाजेल. त्याचप्रमाणे आपल्याला या जेव्हा सायनसच्या पोकळ्या सर्दीमध्ये पूर्ण भरलेल्या असतात, पूर्ण पॅक झालेल्या असतात, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे ना आपला आवाज कसा बदलतो ते. त्यावेळी मग कंठ चांगला असतो, परंतु हे झाल्यामुळे आपला आवाज फ्लॅट होतो. आता आपला आवाज का बसतो? आपल्या आवाजाला तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे वोकल कॉर्ड्स, का दुसरं म्हणजे आपली छाती. त्यामुळे काय असतं की छातीतली हवा एकदा संपली की आपल्याला बोलणं थांबावं लागतं, त्यामुळे आपल्या छातीमध्ये किती पॉवर आहे हवा भरायची ती, आपले वोकल कॉर्ड्स आणि या सगळ्या पोकळ्या, या तीन गोष्टी आपल्या आवाजासाठी महत्त्वाच्या असतात, हे लक्षात ठेवायचं. आता आपला आवाज का बसतो? एक तर जर समजा आपल्याला व्हायरल इन्फेक्शन झालं, जर अपर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन झालं तर आपला आवाज बसू शकतो इन्फेक्शनमुळे. जास्त ओरडल्यामुळे का त्या पट्ट्या असतात त्या दोन पट्ट्यावरती ताण पडतो, मग त्याच्यामध्ये ब्लिडिंग होतं आतमध्ये, किंवा मग कंटिन्युअस बोलून इथे एक दोन हे जे असतात का वोकल कॉर्ड, त्याला इथे गाठी येतात लहान लहान, त्याला आपण वोकल नोड्युल्स म्हणतो.
हे साधारणतः वोकल नोड्यूल टीचर, फेरीवाले किंवा काय काय सिंगर्स मग त्याच्यामध्ये सुद्धा असतात, त्यांना ॲक्च्युली सिंगर्स नोड्यूल असं सुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर ज्या लोकांना ॲसिडिटी असते त्यामुळे त्या ॲसिडिटीचा प्रभाव इथे पडतो का आपल्या घशावरती, त्यामुळे आपल्याला हा घसा असा आवळल्यासारखा वाटतो, ते एक गोष्ट. तर आता त्याच्यामुळे सुद्धा आपले जे वोकल कॉर्ड आहेत ते ॲक्च्युली लाल होतात, इन्फ्लेम्ड होतात, त्यामुळे सुद्धा आपला आवाज बसू शकतो. ज्यांना ॲक्च्युली थायरॉईडची कमतरता आहे, थायरॉईड हॉर्मोनची कमतरता आहे, तर त्या लोकांना सुद्धा आपले वोकल कॉर्ड सुचतात. इनफॅक्ट मी तर म्हणेन कमी थायरॉईडचं पहिलं लक्षण आहे की आपल्या आवाजामध्ये बदलाव होणं, आपल्या आवाजामध्ये घोगरेपणा असणं, कळलं. त्यामुळे विशेषतः स्त्रियांमध्ये जर समजा असं होत असेल तर त्यांनी नक्कीच थायरॉईडचा आधी तपास करून घ्यावा. त्याच्यानंतर काय काय वेळेस आपले वोकल कॉर्ड हलत नाहीत, काय काय वेळी आपले नर्व असतात, आता ते वीक होतात, त्यामुळे आपले एक वोकल कॉर्ड हलत नाही, एकच हलतो, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला असं होऊ शकतं. त्याला आपण वोकल कॉर्ड पाल्सी म्हणतो. काय काय वेळी वोकल कॉर्डवरती कॅन्सरसारख्या लहान लहान गाठी येतात, कधीतरी ट्युमर्स वगैरे, त्यामुळे सुद्धा ते ॲक्च्युली रेअर आहे, परंतु तुम्हाला आधी मेन कारणं सांगितली. <clears throat> आता काय करायचं का जनरली जर समजा आवाजाला काय प्रॉब्लेम झाला तर पहिल्यांदा आधी ENT सर्जनना दाखवा. आम्ही काय करतो, आम्ही आतमध्ये एक स्कोप घालतो, एक एंडोस्कोप असतो, तो इथून काय घातल्यानंतर लगेच काही सेकंदातच आम्हाला कळतं आणि ते वोकल कॉर्ड स्क्रीनवर सगळे दिसतात. मग त्यानुसार आपल्याला ट्रीटमेंट देता येतात की हा की बाबा वोकल कॉर्ड लाल झाले, सुजलेले, वोकल नोड्युल्स आहे किंवा त्याला जनरली सर्दीमुळे झालं काय का, ते सगळं आपल्याला दिसतं आणि बघितलं जातं. ह्याच्यामध्ये पहिलं काय करायचं, आवाज, कारण आवाजाची निगा कशी राखायची तर ते आधी बघा. जर समजा कधी आवाज बसला किंवा काय असं होत असेल तर पहिल्यांदा वोकल रेस्ट. वोकल रेस्ट म्हणजे आपल्या आवाजाला लगाम, आवाजाला आराम, का जेवढा तुम्ही आराम द्याल तेवढा तुमचा आवाज सुटेल किंवा चांगला असेल. आता मी तर सांगेन की स्पेशली जे शिक्षक आहेत किंवा सिंगर्स आहेत किंवा जे का प्रोफेशनल स्पीकर्स आहेत त्यांना ॲक्च्युली सारखं बोलावं लागतं, तर मग त्या लोकांमध्ये मात्र त्यांच्या या का प्रोफेशनच्या व्यतिरिक्त घरी आल्यानंतर बडबड बडबड अजिबात करायची नाही, शांत राहायचं, जेणेकरून आपल्या वोकल कॉर्डला किंवा का स्वरपट्ट्यांना आराम मिळेल, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर बस स्टे हायड्रेटेड, पाणी भरपूर प्या, त्याच्यामुळे सुद्धा आपला हा जो घसा आहे का तो ओलसर राहतो. जर समजा ड्राय क्लायमेट असेल तो पण तुमच्या आपल्या एरियात किंवा का तुमच्या क्षेत्रामध्ये का ॲक्च्युली ह्युमिडिफायर जे असतं का ते लावलं तरी उत्तम. काय काय औषधं असतात विशेषतः कोल्डची, सर्दीची. काय होतं की लोकं लगेच जरा सर्दी झाले की बाहेर बाजारात जाऊन औषधं आणतात, तर त्यामुळे सुद्धा आपला घसा कोरडा व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळे बी केअरफुल. आपला जर घसा जर कोरडा झाला, त्यातला जे त्वचा जर कोरडी झाली तर त्यामुळे सुद्धा आपल्या आवाजाला त्रास होतो. स्मोकिंग किंवा टोबॅको नाही, टोबॅको च्युईंग आपण म्हणतो ना, तंबाखू चघळणं किंवा स्मोकिंग नो.
तंबाखूमुळे आतली काय जी त्वचा असते वोकल कॉर्डच्या वरची वगैरे, तर ती सगळी इरिटेट होते आणि त्यामुळे का लालसर होऊन आपल्याला आवाज बसायची शक्यता असते. आणि प्लस तंबाखू आणि ह्याच्यापासून सिगरेटपासून का तुम्हाला तर माहितीच आहे की कॅन्सरसारखे हे जे आहेत रोग ते पण कधीकधी अनफॉर्च्युनेटली होऊ शकतात. खूप असं तिखट खाऊ नका जेणेकरून आतली त्वचा लाल होईल किंवा जास्त ऑइली खाऊ नका. थंडसुद्धा खाऊ नका, अगदी बर्फातलं. आता मी तुम्हाला एक सांगतो की जनरली लोकं काय करतात की आईस्क्रीम, थंड आईस्क्रीम किंवा थंड काहीतरी ज्यूस काढला फ्रीजमधला, तो घेतला आणि त्याच्यानंतर आवाज बसल्याचं कारण का की आतली जी त्वचा असते तर त्या त्वचेमध्ये ब्लड वेसल्स असतात, रक्तवाहिन्या असतात, तर त्या सगळ्या रक्तवाहिन्या का आकुंचन पावतात अचानक थंडाव्यामुळे. त्या आकुंचन पावल्या की ॲक्च्युली इन्फेक्शन जे असतं बाहेरचं तर ते ॲक्च्युली आतमध्ये का जाऊ शकतं पटकन. त्यामुळे त्या रक्तवाहिन्या त्या ॲक्च्युली चांगल्या असलेल्या बऱ्या, ते एक मेन कारण असतं. आता जर समजा असं झालंच कधी समजा क्वचित की बाबा थंड खावं लागलं किंवा खाल्लं गेलं किंवा अचानक लहर आली कधी ते थंड वगैरे, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर तुम्हाला थंड खाण्याने त्रास होत असेल तर तुम्ही थंड काही खाल्लं आईस्क्रीम वगैरे तर त्याच्यानंतर कोमट पाण्याच्या गुळण्या करायच्या इमिजिएटली किंवा एक 2-3 घोट कोमट पाणी प्यायचं, गुळण्या करायच्या आणि ते पाणी पिऊन टाकायचं, का जेणेकरून का तो थंडावा असतो तो इथे राहणार नाही. सकस आहार घ्या, जास्तीत जास्त भाज्या खा, होल ग्रेन्स. आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी असणं हे गरजेचं आहे. जर समजा बोलताना आवाज जर थकत असेल, जर समजा बोलताना आवाज जर थकत असेल किंवा पेन होत असेल तर मात्र त्यावेळी आपल्याला थांबणं गरजेचं आहे. आलं लक्षात? कंटिन्युअस बोलत बसायचं नाही. काय करतात लोकं माहिती आहे की एक श्वास घेतला की त्याच्यामध्ये दनादन खूप वाक्य बोलून टाकतात. असं नका करू. आरामात श्वास घ्या, 2-3 वाक्य बोला, थांबा, परत श्वास घ्या. आरामात बोलायचा प्रयत्न करा, तरच तुमचा आवाज अजिबात थकणार नाही. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मी ॲक्च्युली खूप वेळा बघितलं की लोकं बाईकवरनं किंवा ह्याच्यावरनं स्कूटरवरनं ट्रॅव्हल वगैरे करताना इथे मोबाईल ठेवून असा करून बोलतात, असा किंवा असा. आलं लक्षात? तर त्यामुळे काय होतं की त्याच्यामुळे हा मोबाईल इथे पकडल्यामुळे डोक्या आणि खांद्याच्यामध्ये आपल्याला इथे जो आहे ना, इथे ह्या ज्या मसल त्याच्यावर ताण पडतो, त्यावेळी इथे बोलताना या सगळ्या मसलवरती डेफिनेटली अवाजवी असा ताण येतो आणि त्यामुळे सुद्धा आवाज बसायची शक्यता असते. ही एक गोष्ट अतिशय इम्पॉर्टंट आहे, ते लक्षात ठेवा. मोठमोठ्याने ओरडू नका. हां, कारण एक गोष्ट, टीचर्स वगैरे ना जर समजा तुम्हाला का आवाज, जर समजा खूप मोठा वर्ग आहे का आवाजामध्ये, तर मात्र मायक्रोफोनचा वापर करा, तो अतिशय उत्तम. उगाच जोरजोरात ओरडायचा प्रयत्न करू नका, जोरात ओरडू नका. प्रत्येकाच्या आवाजाची काय रेंज असते, रेंज म्हणजे अगदी कमी आणि अगदी जास्त. तर त्या दोन रेंजमध्ये डेफिनेटली हा रेंज आणि त्या रेंजच्या बाहेर जाऊ नका. जोरात जर तुम्ही ओरडलात तर तुमच्या वोकल कॉर्डला इजा व्हायची शक्यता असते. एक तर आतमध्ये ब्लिडिंग होतो किंवा त्याला एकदा हा तिथे आतमध्ये सूज येते. बरेच लोक काय करतात काय की आवाज जर समजा त्याला बसला असेल तर ते ॲक्च्युली हळू बोलायचा प्रयत्न करतात. हळू म्हणजे काय, कुजबूज, व्हिस्पर. एक गोष्ट लक्षात ठेवा, मगाशी तुम्हाला मी सांगितलं की आपण बोलताना दोन्ही वोकल कॉर्ड असे अगदी एकत्र येतात आणि त्याच्यामध्ये बारीकशी फट असते. परंतु आपण जेव्हा कुजबूज करतो, त्याला आपण व्हिस्पर म्हणतो, तेव्हा काय होतं की हे दोन वोकल कॉर्ड्स इथे येतात जवळ, पण त्याच्यामध्ये थोडी गॅप ठेवते. म्हणजे आपण ईच्या ऐवजी असं कळलं तुम्हाला, त्यामुळे ती गॅप ठेवतात. तर ती गॅप जेव्हा आपण ठेवतो व्हिस्पर करताना, कुजबूज करताना, तेव्हा त्या दोन पट्ट्यामध्ये आपण ते जाणून बुजून आपण ते अंतर ठेवतो. म्हणजे आपल्याला हे कॉर्ड आपण तिथे थांबवतो, त्यामुळे आपल्याला त्या कॉर्डला ताण असतो. त्यामुळे ते व्हिस्पर करताना का नॉर्मल बोलताना ताण पडत नाही, परंतु आपण जेव्हा कुजबूज करतो, व्हिस्पर करतो, तेव्हा मात्र वोकल कॉर्डवर ताण असतो, हे लक्षात ठेवा. आराम मिळत नाही, ताण पडतो उलटा. आता ज्या लोकांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्याला आपण गर्ड म्हणतो, गॅस्ट्रो युसोफिजल रिफ्लक्स डिसीज. त्यामुळे इकडे एक प्रकारचा तणाव येतो, इथे एक प्रकारचा असं आवळल्यासारखं वाटतं, त्यामुळे सुद्धा हा त्रास होतो. काय करायचं गर्डच्या लोकांनी की जनरली का ज्या लोकांना हा त्रास आहे त्यांनी लवकर जेवायचा प्रयत्न करा. साधारणतः एक 8 8:30च्या मानाने, 8 मी तर म्हणेन 7:30 8, आणि नंतर 10ला झोपा. जेवून 3 तास जाऊन दे. झोपताना नेहमी लक्षात ठेवायचं या लोकांनी की एक तर उताने किंवा डाव्या कुशीवर झोपा, हे लक्षात ठेवा, उजव्या कुशीवर नव्हे, डाव्या कुशीवरती. आता आपल्या खाली जठर जे असतं का त्या जठरात मेन ॲक्च्युली ॲसिड असतं. आता काय असतं की का ते जठर का ती पोझिशन अशा प्रकारे आहे की समजा ही अन्ननलिका आहे कारण हे पूर्ण जठर आहे, तर ही अन्ननलिका जर समजा इकडे असली अशी, तर आता त्यातलं ॲसिड का जेव्हा आपण डाव्या कुशीवर झोपतो तेव्हा ही अन्ननलिका वर असते अशी आणि असं खाली जठर असतं. आलं लक्षात? त्यामुळे का ते ॲसिड वर येणार नाही, ह्या इकडे अन्ननलिकात घुसणार नाही. पण जर आपण उजव्या कुशीवर झोपलो तर ते उलटं असं होतं, इथे अन्ननलिका, इथे वर जठर, म्हणजे ते ॲसिड सगळं खाली येऊन ते अन्ननलिकेच्या आत जायची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे ती एक गोष्ट लक्षात ठेवायची उजव्या कुशीवरती. ब्रिदिंग एक्सरसाइज, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्याला चेस्ट आपली आहे, छाती, ती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे ब्रिदिंग एक्सरसाइज करणं अतिशय गरजेचं आहे. ब्रिदिंग म्हणजे स्वच्छ हवेत का धुळीच्या वातावरणात नव्हे, स्वच्छ हवेमध्ये ब्रिदिंग एक्सरसाइज करा. ते तुम्हाला कुठूनही तुम्हाला मिळेल का how to do breathing exercises. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे आपल्या छातीची कपॅसिटी वाढते, हे नेहमी लक्षात ठेवा. प्राणायाम त्याला म्हणतात. त्याच्यानंतर का फिजिकल एक्सरसाइज करा, त्याच्यामुळे आपले जरा टोन्स असतात मसलचे, ते जरा चांगले मेंटेन होतात. त्याच्यानंतर अल्कोहोल वगैरे डेफिनेटली अवॉइड करा.
आणि विशेषतः ॲक्च्युली का नॉइझी ॲटमॉस्फिअर जे असतात, कलकलाट आजूबाजूला असतो, गोंधळ, तर त्याच्यामध्ये बोलायचा प्रयत्न करू नका, कारण त्याच्यामध्ये आपण काय होतं की अननोईंगली आपण जोरात ओरडून बोलतो, तर ते फक्त टाळा. जर समजा तुम्हाला काही गरज लागली तर मात्र वोकल थेरपीसुद्धा घ्यायला हरकत नाही. विशेषतः स्त्रियामध्ये जर समजा आवाज बसत असेल किंवा वजन वाढत असेल तर thyroid is the first cause. त्यामुळे थायरॉईडचा तपास करून घेणं हे इष्ट आहे. आवाज जर नेहमी बसत असेल तर नक्कीच का तुमच्या नजीकच्या ENT सर्जनना दाखवा आणि हे सगळं निराकरण करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगतो का परमेश्वरानं आपल्याला का जे रूप दिलं आहे ते रूप आपल्याला कसं मिळणं ते आपल्या हातात नसतं, कारण ते परमेश्वर आपल्याला देतो. परंतु आवाजाची निगा राखणं मात्र ते आपल्या हातात आहे. ज्याचा आवाज सुंदर तो ॲक्च्युली खऱ्या अर्थाने सर्वांग सुंदर. टेक केअर. धन्यवाद.